नमस्कार, मी विजया तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. Laxmipoojan. Laxmipoojan म्हटलं की एक वेगळाच आनंद असतो आणि एक वेगळी तयारी देखील चालू असते. हा दिवाळी म्हणजे एक आनंद, प्रकाश आणि नव्या सुरुवातीचा सण आणि या सणाचं हृदय म्हणजे Laxmipoojan. आज आपण धनाची देवी महालक्ष्मी, ज्ञानाची देवी सरस्वती आणि विघ्नहर्ता म्हणजेच आपले गणपती बाप्पा यांची पूजा करतो. असा विश्वास आहे की आजच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात स्वच्छता, प्रकाश आणि श्रद्धा असते तिथे ती वास करते. तुम्हाला इथे दिसत असेल तर दरवाजामध्ये म्हणजे आमच्या फ्लोअरलाच सोनम आणि निकिता यांनी ह्या रांगोळ्या काढल्या होत्या, पण खरंच एक जिवंतपणा भासत होता ह्या रांगोळ्यांमध्ये. लक्ष्मीपूजनाच्या आधी आपण घर तर स्वच्छ ठेवतो, दरवाजावर तोरण बांधतो, दारात रांगोळी काढतो आणि दिवे लावतो. आमच्या इथे पण स्पर्धा होती म्हणून ही ठिपक्यांची रांगोळी काढली होती, पण खरं सांगू का, ठिपक्यांची रांगोळी काढणं खरंच खूप कठीण काम आहे. एक वेळेस आपण बाकीचे चित्र रेखाटून त्याच्यामध्ये रंग भरतो, पण ठिपक्यांच्या रांगोळी काढताना ते जे छोटे छोटे ठिपके असतात ते जॉईन करणं खूप मुश्किल असतं. असो, पूजास्थळी लक्ष्मी आणि गणपतीच्या मूर्ती ठेवून आपण कलश सजवतो. कलश म्हणजे समृद्धीचं प्रतीक. त्यात पाणी, सुपारी, नारळ, नाणं आणि वर नारळ ठेवतो. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करतो आणि त्याच्या आधी आपण अग्नीला देखील प्रज्वलित करून तिची पूजा करतो. ओम गम गणपतये नमः विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करतो आणि त्यानंतर आपल्या देवी लक्ष्मीची पूजा करतो. ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणत हळद, कुंकू आणि फुलं अर्पण करतो आणि देवीसमोर नाणं आणि नोटा ठेवून संपत्तीचं प्रतीक दर्शवतो. ही आमच्या रिफ्युज एरियामधील तुळस आहे. इथे तुम्हाला दिसत असेल की तुळशीचं छोटंसं एक शूट घेतलं होतं मी, पण खरंच तुळस खूप टवटवीत झाली होती. पावसाचं पाणी देखील तिला पडतच होतं आणि रोज भेटत देखील होतं. असो, आणि ह्या फ्लोअरवरचा पसारा बघा आमचा किती झालेला आहे ते. ह्या मुली अगदी ही रांगोळी काढण्यासाठी चार ते पाच तास प्रयत्न चालू होता आणि नंतर आम्ही सर्वांनी थोडाशी थोडीशी मदत करून त्यांची ही रांगोळी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. इथे तुम्हाला दिसत असेल तर हे जिन्यावरती मी असे स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं रेखाटली होती आणि ह्याच्यासाठी मी चुनीच्या निवडीचा वापर केला होता आणि अख्ख्या फ्लोअरला हे गोपत काढले होते. खरंच काय सांगू तुम्हाला, एक सुंदर वातावरण तयार झालं होतं. बरं, माझा आवाज असा मधी मधी अडकल्यासारखा वाटतोय, तो सर्दी झाली आहे आणि सर्दीमुळे आवाज बोलताना म्हणजे थोडासा आवाज देखील वेगळा येतोय, तर कृपा करून सांगेल मला समजून घ्या.
Laxmipoojan म्हणजे फक्त धनपूजन नव्हे, तर मनाची समृद्धी आणि घरातील एकोप्याचा उत्सव. देवी लक्ष्मी फक्त पैशात नसते, ती प्रेम, समाधान आणि एकतेत नांदते. या पूजनातून आपल्याला काय शिकवण मिळते तर जिथे श्रम, श्रद्धा आणि स्वच्छता आहे तिथेच खरी लक्ष्मी नांदते. म्हणूनच आपल्या घरासोबत आपलं मनही उजळवूया. इथे तुम्हाला दिवा दिसत असेल की मी दिवा प्रज्वलित करून आता धूप लावून घेत आहे. आणि धूप लावल्यानंतर म्हणजे तयारी करून ठेवली होती एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये देखील तुम्ही करू शकता. लाल कपडा, नवीन कोरा, नारळ, वेणी, नंतर विड्याची पानं. मला आंब्याची पानं त्या दिवशी नाही भेटली. नंतर पाच फळं, वेगवेगळ्या प्रकारची फळं घेऊ शकता किंवा नुसती केळीचा घड जरी ठेवला तरी चालतं. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आणि मी तर स्व माझं तरी स्वतःला एक म्हणणं आहे किंवा मी सगळ्यांना देखील हे सांगेल की तुम्ही भक्ती किती श्रद्धेने करता ते खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक वेळेला हे असंच केलं पाहिजे किंवा ते तसंच केलं पाहिजे ह्या गोष्टीचा कधीही कुणी म्हणजे स्वतःला बोलून असा त्रास करून घेऊ नका किंवा परफेक्शनच्या जगामध्ये जग जगू नका. खूप जणींचं असं असतं की अरे तिने केलं मग मला पण असं व्हायला पाहिजे किंवा मला असं करायला पाहिजे. नाही, प्रत्येक व्यक्ती ही वेगवेगळी असते, प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं साथ देत असतं काम करण्यासाठी. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या कॅपॅसिटीनुसार काम करावं असं मला तरी वाटतं. इथे तुम्हाला दिसत दिसत असेल की एका वाटीमध्ये मी डबल टेपची पट्टी, चिकटपट्टी लावून कॉईन चिकटवले होते. मला असं काही ना काही वेगळं करायला खूप आवडतं. नंतर मग कल स कलशपूजन केलं. कलशपूजन झाले की मग त्याच्यानंतर संपत्ती आपल्या घरामध्ये जी असते, म्हणजे संपत्ती म्हणजे काय तर जे आपल्याकडे पैसे असतात किंवा सोनं नाणं असतं त्याचे देखील पूजन आज करायचं असतं. नंतर गणपती म्हणजेच आपले गणपती बाप्पा आराध्य देव त्यांची देखील पूजा केली. Laxmipoojan म्हणजे श्रद्धा आणि कृतज्ञतेचा दिवस. दिवाळीच्या काळात Laxmipoojan म्हणजे आपला श्रम, पैसा आणि साधनाचा सन्मान करणं. आपण वर्षभर केलेल्या परिश्रमाबद्दल देवाचे आभार मानणे हे म्हणजे कृतज्ञतेचा उत्सव आहे. सकारात्मक ऊर्जा आणि प्रकाशाचं स्वागत. लक्ष्मी म्हणजे प्रकाश, चैतन्य आणि आनंद. लक्ष्मीपूजनाच्या रात्री सर्वत्र दिवे लावून ज्याने अंधार आणि नकारात्मकता दूर होते आणि हा सण म्हणजे आध्यात्मिक प्रकाशाचं स्वागत आहे. एकोपाचा आणि प्रेमाचा हा सण आहे. पूजा करताना आपण सर्व कुटुंब एकत्र बसतो, सगळेजण मिळून आरती गातो आणि प्रसाद खातो आणि यातूनच घरात प्रेम, एकता आणि शांततेचं वातावरण देखील निर्माण होतं. देवी लक्ष्मीची तीन रूपं आहेत, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी आणि संतानलक्ष्मी. धनलक्ष्मी पैशाची आणि भौतिक समृद्धीची देवी, धान्यलक्ष्मी अन्नधान्य, आरोग्य आणि सुखाचं प्रतीक, तर संतानलक्ष्मी कुटुंबातील प्रेम, संतती आणि सौख्याचं रूप. देवी लक्ष्मी आपल्याला शिकवते खरी संपत्ती म्हणजे समाधान आणि सद. ही पूजा फक्त धन मिळवण्यासाठी नसून मन, विचार आणि आत्मा समृद्ध करण्यासाठी केली जाते. देवी लक्ष्मी आपल्याला शिकवते की खरी संपत्ती म्हणजे समाधान आणि सद्गुण. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा.